पंजाबच्या मच्छवाराने मारले कुंडलचं मैदान. गौरवकडून हप्ता डावावर हर्षल अकराव्या मिनिटाला चीतपट. डोळ्यांचं पारणं फेडणारी ही लढत झाली. ऐतिहासिक महाराष्ट्र मैदानावर लोकवर्गणीतून कुस्त्यांची परंपरा आहे. यंदा मैदानाचं एकशे चौथं वर्ष होतं. विविध चटकदार कुस्त्यांमुळं शौकीनांचं समाधान झालं. एक हात नसणाऱ्या विराज पाटील विरुद्ध प्रज्योत पाटील यांच्यात चटकदार कुस्ती झाली. त्यांच्यात दिव्यांग विराज पाटील घिस्सा डावावर चौथ्या मिनिटात विजयी झाला. कुंडल येथील ऐतिहासिक महाराष्ट्र कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती पंजाबच्या गौरव मच्छवाडा यानं जिंकली. महाराष्ट्र केसरी हर्षल सादगीर विरुद्ध गौरव मच्छवाडा पंजाब अशी कुस्ती झाली. गौरव मच्छवाडानं अकराव्या मिनिटाला हर्षल सदगीरला हप्ता डावावर चीतपट केलं. सुरुवातीला अन्य गटातील कुस्त्या झाल्यानंतर रात्री उशिरा प्रमुख लढतींना सुरुवात झाली. पहिल्या क्रमांकासाठी हर्षल सदगीर विरुद्ध गौरव मच्छवारा यांच्यात लढत झाली. दुसऱ्या मिनिटाला हर्षलने पट घेत गौरवला खाली खेचलं, पण त्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. दोन्ही मल्ल पट काढण्याचा प्रयत्न करीत होते. अखेर अकराव्या मिनिटाला गौरवनं हर्षलला हप्ता डावावर चीतपट करीत प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं. माऊली जमदाडे विरुद्ध प्रिन्स कोहली यांच्या लढतीत प्रिन्स कोहलीनं चौथ्या मिनिटाला माऊलीवर घिस्सा डावावर विजय मिळवला. महेंद्र गायकवाड विरुद्ध प्रकाश बनकर यांच्या लढतीत महेंद्र गायकवाडने पुट्टी डावावर दहाव्या मिनिटाला प्रकाश बनकर याला चीतपट केलं. याबरोबरच अशा छोट्या मोठ्या कुस्त्यांनी प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं, पण त्याचबरोबर महिलांच्या कुस्त्यासुद्धा इथं पार पडल्या. महिला गटात नेहा शर्मा विरुद्ध धनश्री फंड यांच्या लढतीत सुरुवातीला नेहानं मोळी बांधायचा प्रयत्न केला, पण आठ मिनिटांच्या खडाखडीनंतर ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. मुस्कान रोहतक विरुद्ध पूजा लोंढे यांच्या लढतीत मुस्काननं एकेरी कसावर अवघ्या दुसऱ्या मिनिटाला विजय मिळवला. वेदांतिका पवार विरुद्ध दिशा मलिक यांची लढत बरोबरीत सोडवण्यात आली, तर वैष्णवी पवार विरुद्ध रिया भोसले यांच्या लढतीत रियानं पोकळ घिस्सा डावावर वैष्णवीवर विजय मिळवला.